ठीक आहे, असं म्हणलं जातं की what is the best investment in our life or in anyone's life, that is the education. ही सर्वात चांगली गुंतवणूक आहे, कारण या गुंतवणुकीचे रिटर्न्स हे लाखो पटीमध्ये तुम्हाला भेट. कारण अभ्यास एक बऱ्याचदा न आवडणारी गोष्ट नाही ना काही मुलांना म्हणा, पण त्यांना जर पटवून दाखवलं ना की तू जर अभ्यास केला तर भविष्यामध्ये खूप काही होऊ शकतं. आपल्या मराठीमध्ये एक हे आहे बघा की एक म्हण आहे की पिढीला पालट पाडण्याचा प्रकार असतो. अभ्यास एक अशी एकमेव गोष्ट आहे की ज्याच्यातून तुमच्या पिढीला पालट पडू शकतो, तुमच्या आयुष्यामध्ये लक्क प्रकाश पडू शकतो. एक अशी गुंतवणूक आहे ना की ज्या गुंतवणुकीचे रिटर्न्स तुम्हाला लाखो पटीत मिळू शकतात. त्याच्यामुळे आपल्या भविष्यासाठी, कुटुंबासाठी तुम्ही अभ्यास नक्की करा, कारण सगळ्या गोष्टी आहेत ना तुमच्याकडं. हां, जर नसतील एखाद दिवस तर मग ठीक आहे की बाबा हे नाही ते नाही, पण काही नसून सुद्धा अभ्यास कसा करता येऊ शकतो याची उदाहरणं मी तुम्हाला देणारच आहे हळूहळू पुढे. पण विद्यार्थ्यांसाठी अभ्यास ही आवश्यक गोष्ट. कारण नका सांगू नाही का मला हे नाही, मला ते नाही, मला ते नाही.